गोविंदा गोविंदा. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने गोड शीरा बनवतो, छानपैकी बनवतो. आज रेसिपी तुम्हाला दाखवतोय. रेसिपीमध्ये मी घेताना एक पहिला चमच घेतले, केला आले, साखर आले, रवा आले आपला.
हा.
याच्यामध्ये काजू, बदाम आणि इलायची मिक्स आहे, त्याच्यामध्ये किसमिस आहे म्हणजे आपलं हे आहे आणि घी आहे, त्यामध्ये दूध आहे, दूध आणि घी. बनवताना सुरुवात करताना तुम्हाला पहिलं प्रथम सांगतो, नेहमी सांगत असतो, तर आता पण सगळं बाहेरच्या गोष्टी आहेत, इथं बनवलेले काही बनवले इझी आहे, तुम्हीही तसं करू शकताय. बनवताना मी पहिला घी तेवढाच रवा टाकणार आहे, तेवढाच साखर टाकणार, तेवढं दूध टाकणार आहे आणि बाकीचे किसमिस वगैरे एक नावा म्हणजे टेस्टसाठी आपण टाकणार आहे. म्हणजे तुम्ही ही गोष्ट सत्यनारायणच्या पूजेला किंवा या पूजेसाठी तुम्ही नेहमी बघितलं असेल, खाल्ले असणार आणि आज पण त्याच पद्धतीने मी तुम्हाला बनवून बनवून दाखवतो आणि तुम्ही तसं बनवू शकता आणि इझी आहे, जास्त याच्यामध्ये काही हार्ड नाही. आणि गोड शिरा किंवा ज्या पद्धतीने आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी बनवतो तसं सेम मी आज बनवतो. स्टार्ट करतो, पहिला गॅस चालू करतो, नंतर तुम्हाला दाखवतो कसं बनवायचं. गॅस स्टार्ट झाला आणि जवळजवळ मी घी टाकणार आहे पाव किलो, पाव किलो घी टाकणार आहे आणि या घीमध्येच मी तो रवा मी भाजणार आहे. लोक काय करतात, रवा अगोदर भाजतात, पण ते काय रवा अगोदर भाजल्यानंतर तुम्हाला तो कडवटपणा येणार. पण मी या घीमध्येच तो रवा भाजणार, जेणेकरून तुम्हाला घीचा पण त्याला स्वाद भेटणार आणि रवा पण छान शिजलेला असणार. तर थोडंसं गरम होऊ द्या, त्याच्यानंतर मी रवा याच्यामध्ये मी शिजवायला सुरुवात करणार. आता घी याच्यात छानपैकी गरम झालेले आहे, आता याच्यामध्ये मी हा रवा टाकतो, म्हणजे जेणेकरून रवा आणि घी हे मिक्स झाल्यानंतर चांगल्यापैकी भाजून जाईल. फक्त याला थोडं हलवत राहायचं, जेणेकरून छानपैकी शिजेल ते. किती छान कलर येतो घी टाकल्यामुळे. आता बनवता बनवता पण घीचा एकदम स्मेल, सुंदर स्मेल येतो. तुम्ही मंदिराच्या आजूबाजूला गेल्यानंतर तुम्हाला असा स्मेल येणार. सोपी रेसिपी आहे, जास्त काही हार्ड नाही आहे, घरी तुम्ही आरामात बनवू शकताय. ह्याच्यातले प्रकार सगळे रेडीमेडच आहेत. शिरा आहे ना, तुम्ही हार्डली पाच ते दहा मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही बनवू शकताय, जास्त याला टाइम लागत नाही. फक्त गरम एकदा शिजलं मग तुम्ही दूध आणि बाकीचे प्रकार त्याच्यात मिक्स केलं, ऑलमोस्ट झाल्यासारखं होऊन लगेच होऊन जाणार, जास्त वेळ लागत नाही याला. हे बघा, याच्यामध्ये किती छानपैकी तेल सोडत झालं बघा, म्हणजे घी सुटते बाहेरला बघा. म्हणजे रवा आपला भाजतो व्यवस्थितपणे, छानपैकी रवा भाजला जातो.
आता रवा आहे ना ॲक्च्युली दोन ते तीन मिनिटं भाजायला पाहिजे. तुम्हाला कलर पण माहिती पडेल. एकदा कलर लालसर, थोडंसं लालसर झाला म्हणजे समजून जायचं आपला रवा भाजत आलेला आहे. पण हलवत राहायचं थोडं, कारण का रवा हा लागला नाही पाहिजे, खाली लागणार नाही तसं, कारण घी पण तेवढ्याच प्रमाणात आहे. शिजण्यात जमा म्हणजे शिजलेला पूर्णपणे लालसर झालं, थोडंसं लालसर झालं म्हणजे काय जास्त खालती लागायला नको आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे दूध. दूध पण सेमच आहे, म्हणजे पावना पाव लिटर दूध टाकतोय एक प्रकार बघितलं तर. मी दुधाची साईज मी याच्यामध्ये घेऊन मी तुम्हाला टाकून देतो.
हळू.
बरोबर पाव लिटर दूध आहे, हे मी याच्यात मिक्स करणार आहे. हे बघा आला, आहा झणझणीत, वा वा, लय भारी लय भारी लय भारी. आणि याच्यामध्ये तेवढीच मी साखर टाकतोय, सेम साखर टाकली बरोबर. आता याच्यामध्ये मी काजू आहे, बदाम आहे आणि इलायचीची फूड आहे, तिन्ही सगळे मिक्स करून टाकलेले, जेणेकरून हे सगळे मिक्स झाले तर स्वाद चांगला येईल. ॲक्च्युली शेवटी टाकतो आणि हे आपले दाणे, हे आपले किसमिस टाकतो, म्हणजे त्याची चव तुमची अजून वाढणार याच्यामध्ये. मग ऑलमोस्ट शिरा हा झाल्याच जमा आहे. मी एकदम स्लो गॅसवर ठेवलेला आहे. वरच्यावर मी हा केला टाकतो. केला थोडंसं एकच टाकतो, थोडंसं तयार झालेलं आहे. हे केळं कापून झाले, हे केळं कापून याच्या वरच्यावर टाकून देतो, तर त्याच्यामध्ये बरोबर शिजून जाईल ते. म्हणजे बघा किती मिनिट लागते, मला वाटतं सात ते आठ मिनटं लागली, जास्त लागत नाही टाईम. बघा ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय कोणा लोक कोणी लोक आपलं केसर टाकतात, आपण केसर टाकलं नाही, पण तुम्हाला जर टाकायचं असेल तर केसर आरामात टाकून त्याचा कलर पण थोडा चेंज होतो केसर टाकल्यानंतर.
आणि हे सर्व झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये आपण एक पत्ता टाकतो, ते म्हणजे तुळशीचा पत्ता टाकतो सर्व शिजल्यानंतर. तुम्ही कुठेही बघा, कुठेही मंदिरात बघा, सत्यनारायणाची पूजा असेल जे असेल तिथे बघा, कुठेही बघा, ते तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के ते आपलं तुळशीचे पान भेटणार बघायला. हे बघा, हा शिरा ऑलमोस्ट झाला, पूर्णपणे तयार झालाय मस्तपैकी. बघा कसा कलर आलाय सुंदरपैकी आणि सुटसुटीत आहे. असं म्हणजे हे नाही पसर, खायला गेल्यानंतर तुमच्या हाताला लागून जाईल मस्तपैकी, एवढं सुंदर प्रकारे झालेलं आहे. हे लक्षात ठेवा, मी शिरा बनवतो, मी कुठल्याही प्रोग्रामलाही शिरा असं जवळजवळ दोन हजार लोकांचा शिरा बनवू शकतो टोप मोठ्या टोपामध्ये. हे मी चांगलं शिकलेले हे शिकलेले घोणसरी गावामध्ये शिकलेले, गावकीच्या लोकांमध्ये प्रसाद बनवताना मी शिकलेले आणि आज त्याच पद्धतीने मी गावकीच्या पद्धतीने बनवलेले. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज सुंदरपैकी शिरा तयार झालेला आहे. मी थोड्याच वेळात मी खाण्याचा प्रयत्न, टेस्ट करायचा प्रयत्न करतो, तुम्हाला सांगतो आणि मला नक्कीच लाईक करा. याच्या पुढे अजून काहीतरी नवीन तुम्हाला दाखवेन शंभर टक्के. पुढच्या टायमाला तुम्ही नक्की बघा. Thank you so much. तयार झाले आणि अजून त्याच्यामध्ये घी पूर्णपणे दिसते बघा, एवढं सुंदर घी दिसते बघा. बघ बघितलं. आता मी हे टेस्ट करतो, खाऊन बघतो आणि नंतर तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवतो. तुम्ही लाईक पण करा आणि तुम्ही टेस्ट पण करा. Okay, thank you so much.